नमस्ते बालमित्रांनो, आज आपण अपूर्णांक हा भाग पाहणार आहोत. मी तुम्हाला एक त्याआधी गंमत सांगते. काल मी बागेत गेले होते, तिथं मला माझी मैत्रीण भेटली. तिने मला काही चॉकलेट दिले, त्यातले मी काही खाल्ले आणि एकच चॉकलेट उरलं तर ते मी घरी घेऊन आले मुलांसाठी. पण मला आहेत मुलं दोन. ती म्हणायला लागली मला पाहिजे चॉकलेट, मला पाहिजे चॉकलेट. मग मी काय केलं, त्या चॉकलेटचे दोन भाग केले. बघा, हे चॉकलेट किती होतं? एक. आणि त्या चॉकलेटचे मी किती भाग केले? दोन भाग केले. म्हणजेच अर्धा अर्ध चॉकलेट केलं. काय केलं? अर्धा अर्ध चॉकलेट केलं आणि दोघांना पण दिलं. आता आपण गणितामध्ये अंक लिहितो. बघा, आपण अंक शिकलेलो आहोत, तर आपण अंक लिहिताना एक, दोन, तीन, चार असे अंक लिहितो, बरोबर? तर हे जे अंक असतात ह्या अंकांना पूर्णांक संख्या म्हणतात. काय म्हणतात?
पूर्णांक.
पूर्णांक संख्या म्हणजे ह्या संख्या पूर्ण आहेत. बघा, एक म्हणलं की आपण एक वस्तू दाखवतो, दोन म्हटले की ह्या दोन वस्तू आल्या, तीन म्हणले की बघा तीन पेन पूर्ण आहेत की नाही हे पेन, म्हणजे ही पूर्ण संख्या झाली, म्हणून याला काय म्हणतात? पूर्णांक संख्या म्हणतात. बघा, आतापर्यंत आपण पूर्णांक संख्या म्हणत नव्हतो, फक्त संख्या म्हणत होतो. पण आता आपल्याला अपूर्णांक शिकायचा आहे. आता अपूर्णांक म्हणजे काय बघा, अपूर्णांक म्हणजेच अपूर्ण अंक. अपूर्ण
अंक.
बघा, जो अंक पूर्ण नसतो म्हणजेच तो अपूर्णांक असतो. बघा, आपल्याला एक चॉकलेट होतं, एक लिहिलं आपण इथं, पण आता मी दोघांना काय केलंय, अर्धा अर्ध चॉकलेट वाटून दिले. अर्ध चॉकलेट दिला तर हे लिहायचं कसं ते मी तुम्हाला आज शिकवणार आहे. ह्याच अर्धा भाग जो आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे जेव्हा भाग केले जातात संख्येचे, त्यालाच अपूर्णांक म्हणतात. बघा, आता हा भाग असा लिहितात एक छेद दोन. तर हे असं का लिहायचं आणि कधी लिहायचं हे मी तुम्हाला ह्या अपूर्णांकामध्ये सांगणार आहे. बघा, तुम्ही घरी चपाती भाकरी खाताय की नाही जेवणामध्ये, तशीच ही एक प्रकारची काय आहे, भाकरी आहे, बरोबर आहे की नाही? पण आपल्याला भूक नसेल तर आपण एक भाकरी खातो का पूर्ण? नाही खात. मग आपण आईला काय म्हणतो, मला अर्धीच भाकरी दे, बरोबर आहे, म्हणतो की नाही? खाता का तुम्ही एक भाकरी पूर्ण? नाही खात. मग आई काय करते, तुम्हाला अर्धी भाकरी हवी असेल तर ती भाकरी बघा अशी बरोबर मधोमध दुमडते, बरोबर, अशी दुमडते. आणि मग त्या भाकरीचे किती भाग करते रे आई? किती भाग करते?
दोन.
दोन भाग करते.
दोन.
बघा, आता मी इथं पण ह्या पूर्ण भाकरीचे मी किती भाग केलेत रे?
दोन.
दोन भाग केले. किती भाग केले? दोन.
दोन.
एका भाकरीचे मी दोन भाग केले. मग ह्या भागाला काय म्हणतात? अर्धा भाग.
अर्धा.
ह्या भागाला काय म्हणतात?
अर्धा.
अर्धा भाग. बघा, मी इथं पण तुम्हाला आकृती काढून दाखवलेली. बघा, ही पूर्ण एक भाकरी होती, ती बरोबर मी मध्ये काय केली, तोडली. आणि त्या आकृतीचे किती भाग केले मी? दोन भाग केले.
दोन.
हा जो प्रत्येक भाग आहे त्या प्रत्येक भागाला काय म्हणतात? अर्धा भाग म्हणतात. काय म्हणतात? आणि हा अर्धा भाग कसा लिहितात मी ते तुम्हाला दाखवणार आहे.
अर्धा.
बघा, आता हा ह्या एक भागाचा अर्धा भाग केलेला आहे.
तो लिहायचा कसा? एक छेद दोन.
दोन.
कसा लिहितात? एक छेद दोन.
एक छेद दोन.
बघा हा जो वरचा भाग आहे एक, त्याला अंश म्हणतात. काय म्हणतात?
अंश.
बघा हा वरच्या भागाला काय म्हणतात? अंश म्हणतात.
अंश.
आणि ह्या खालच्या भागाला काय म्हणतात? छेद. मी इथं लिहून दाखवते बघा, तिथं जागा कमी. एक छेद दोन. वरच्या भागाला काय म्हणतात? अंश. आणि खालच्या भागाला काय म्हणतात? छेद.
छेद.
आणि मध्ये काय ओढली जाते? रेघ. बरोबर आहे? तर रेघेच्या वरच्या भागाला म्हणतात अंश आणि खालच्या भागाला काय म्हणतात? छेद म्हणतात.
छेद.
याचं वाचन करताना कसं करतात? एक अंश छेद दोन किंवा एक अंश छेद दोन.
दोन. छेद.
अंश नाही म्हटलं तरी चालतं, एक छेद दोन असंही म्हटलं तरी चालतं. असे दोन प्रकारे याचं वाचन केलं जातं.
चालेल.
आता बघा इथं पण माझ्याकडे एक गोल आहे, त्याचे बरोबर मी किती भाग केले? दोन.
दोन.
मग ह्या भागाला काय म्हणतात? अर्धा भाग.
चार.
म्हणजेच किती लिहायचे अंकामध्ये?
एक छेद दोन.
हा पण कसा लिहिणार तुम्ही?
एक छेद दोन.
आणि हा जो खालचा अंक असतो हा काय दाखवतो? आकृतीचे किती भाग केले. वेगवेगळ्या आकृती असतात, त्यामध्ये आकृतीचे जे भाग केलेले असतात, जेवढे भाग तेवढा अंक कुठे लिहायचा? छेदस्थानी. आणि जेवढा भाग रंगवलाय किंवा जेवढा भाग खाल्लाय तो भाग कुठे लिहायचा? वर लिहायचा. बघा इथे वाचा हे.
एक छेद दोन.
आता समजा माझ्याकडे चार पेन आहेत, बरोबर? हे किती पेन आहेत माझ्याकडं?
चार.
आता रुद्र उभा राहा. याचा अर्धा भाग किती येईल रे या चार पेनचा?
पाच.
अर्धा भाग म्हणजे किती येतील?
अर्धा.
हे चारचा अर्धा किती येतील?
दोन.
दोन, बरोबर. किती येतील? चार चार दे दोन आहे की नाही?
दोन.
मला दोन मुलांना द्यायचे म्हणजे तर मी एका मुलाला दोन देणार, एका मुलाला म्हणजे चार चार दे किती झाले? दोन झाले, आहे की नाही? बरोबर आहे की नाही? यश उभा राहा. आता माझ्याकडे किती पेन येते?
सहा.
सहा. त्या सहाचा अर्धा भाग किती येणार?
तीन.
तीन. सहाचे अर्धे किती येणार रे? तीन. म्हणजे आला लक्षात तुम्हाला, जेव्हा आपण वस्तूचे समान दोन भाग करतो, कसे भाग करतो?
तीन. सहा.
समान दोन भाग करतो. त्या दोन समान भागांपैकी एक भाग म्हणजे काय असतो? अर्धा भाग असतो. समोर बघायचे सगळ्या मुलांनी. तुम्हाला समजलं आता अर्धा म्हणजे काय?
हो.
आता आपण त्या पुढचा भाग पाहणार आहोत. हा बघा अर्धा भाग झाला आपला, बरोबर? आता आपण कोणता भाग पाहणार आहोत? आकृतीचा पाव भाग पाहणार आहोत.
सहा.
बघा तुम्हाला मी मगाशी सांगितलं, एक भाकरी आई बनवते आहे की नाही? अर्धी भाकरी बनवता येते का रे? नाही बनवता येत आहे की नाही?
नाही.
म्हणून आई काय बनवते? एक भाकरी, एक चपाती, एक पोळी अशी बनवते. आपल्याला भूक नसेल तेव्हा मी आता सांगितलं आपण अर्धी भाकरी खातो, बरोबर आहे की नाही? पण आज बाबांनी काय मागवलं का? पिझ्झा. मग मी पिझ्झा खाल्ला, मला भूकच नव्हती, पण आई म्हणजे थोडं तरी जेवावंच लागल आहे की नाही? मग आता मला तर जेवावंच लागल, आई ओरडेल म्हणून. मग मी आईला काय म्हटलं, मला अगदी चतकोरच भाकरी दे. किती भाकरी दे?
चतकोर. मला भूक नाहीये, मी माझ्या आवडीचा पिझ्झा खाल्लेला आहे आज, आहे की नाही? म्हणून मग आईने काय केले, ह्या भाकरीचे किती भाग केले रे?
चार.
समान चार. आधी अर्धा भाग केला भाकरीचा, किती भाग केला? अर्धा. आणि पुन्हा त्याचा किती भाग केला? अर्धा. आणि मग ह्या भागाला काय म्हणतो रे आपण?
चार.
चतकोर. आणि गणिती भाषेमध्ये त्याला काय म्हणतात? पाव म्हणतात.
पाच.
बघा, आपण म्हणताना आईला म्हणतो का रे मला पाव भाकरी दे, पाव चपाती दे, असं म्हणतो का? नाही. आपण काय शब्द वापरतो? चतकोर म्हणतो.
दोन.
पण गणिती भाषेमध्ये याला काय म्हणतात? पाव.
पाच.
आता हा दिलेला आहे. आता त्या कागदाचा मला अर्धा भाग करून दाखवा.
मॅडम.
अर्धा भाग बरोबर समान घडी घाला. बरोबर, छान. किती भाग झाले आकृतीचे?
दोन.
बरोबर. त्याला काय म्हणतात?
एक अंश छेद दोन.
बरोबर, शाबास, व्हेरी गुड, thank you.